नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, टायटल पाहून तुम्हाला कळलं असेल की मला काय म्हणायचं आहे. तर मित्रांनो, जवळपास मी हा यूट्यूब चॅनल चालू केला होता 2 वर्षापूर्वी, म्हणजे एक 2 वर्षापासून मी यावर व्हिडिओ वगैरे टाकतोय. तर एक वर्षापूर्वी आपले जवळपास 500 सबस्क्रायबर होते आणि एका वर्षात 3,60,000 सबस्क्रायबर आपले झालेले आहेत. मुळात यूट्यूबवर व्हिडिओ टाकण्यामागं माझा काय हेतू होता माहिती आहे का? त्याच्यातून पैसा मिळतो, प्रसिद्धी मिळते, ह्या गोष्टी दुय्यम आहेत. पण सर्वप्रथम मला माझ्या लेकीचं बालपण कुठंतरी स्टोअर राहायला पाहिजे. कारण होतं कसं, आता माझ्या लहानपणीचे त्या काळचे फक्त 2-4 फोटो आहेत आणि आता आपल्याकडे कॅमेरा आहे, मोबाईलमध्ये कॅमेरा आहे, तर म्हणलं लेकीचे व्हिडिओ फोटोज कुठंतरी स्टोअर राहायला पाहिजेत. की आपण काय करतो, नवीन फोटो काढलेले ठेवतो आणि जुने डिलीट मारतो, नवीन काढलेले व्हिडिओ ठेवतो, जुने डिलीट मारतो. त्यामुळे मग मी काय केलं, हे इतर यूट्यूबरप्रमाणे आहे ना की एक असा सकाळपासून संध्याकाळपर्यंतचा एक व्लॉग शूट करायला लागलो आणि ते यूट्यूबवर टाकायला लागलो. म्हणजे बघा, आता 2 वर्षानंतर देखील मला लेकीचे व्हिडिओ पाहायला मिळतात. तर मित्रांनो, माझ्या सर्व व्हिडिओमध्ये जर तुम्ही पाहिलं तर एक डेली रुटीनमधून मी तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न केला आहे, चांगल्या गोष्टी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. असं नाही की व्ह्यूजसाठी काहीतरी कॉन्ट्रोवर्शियल दाखवायचं किंवा काहीतरी एकदमच असं चित्रविचित्र दाखवायचं, असं मी कधीच केलं नाही. आणि तुम्ही देखील कमेंटच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी ॲप्रिशिएट केलेल्या आहेत. व्हिडिओ मागचा साधेपणा, घरातला साधेपणा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही ॲप्रिशिएट केलेल्या आहेत. आणि मित्रांनो, मला सांगायला आनंद वाटतोय की मला सख्खी बहीण नाही आहे, पण मला या यूट्यूबच्या माध्यमातून एवढ्या बहिणी मिळाल्या की ज्या मला कमेंट करून सारखं मार्गदर्शन करत असतात, भले ती छोटी असो किंवा माझ्यापेक्षा वयाने मोठी असो. मी हे इकडे मित्रांनो असं खाडीच्या कडेला आलेलो आहे आणि हे बघा इकडे हा अटल सेतू. तर मला अजून देखील तुमच्या मार्गदर्शनाची गरज आहे. मी हा व्हिडिओ शेवटचा व्हिडिओ असं का म्हणालो माहिती आहे का? तर मी मुक्ता नितीन नावाचा नवीन चॅनल सुरू केलेला आहे. आपण ह्या चॅनलवर जी सिरीज चालू केली होती ना स्ट्रेट फॉरवर्ड नावाची, तर ती सिरीज मी तिकडं कंटिन्यू करणार आहे.
कारण मित्रांनो, समाजात घडणाऱ्या काही चित्रविचित्र गोष्टींबद्दल चर्चा करणं गरजेचं आहे. जसं की तुम्ही टीव्हीवरील बातम्यात नुकतंच पाहिलं असेल की परभणी जिल्ह्यामध्ये 2 मुली झाल्यानंतर पुन्हा तिसरी देखील मुलगीच झाली म्हणून नवऱ्याने बायकोला अक्षरशः पेट्रोल टाकून पेटवलं. त्यात स्वतःची कसलीच चूक नसणाऱ्या त्या 3 लेकीच्या माऊलीचा 90% भाजून तडफडत जीव गेला हो. आता मुलगा होणार की मुलगी होणार हे काय ती महिला ठरवते का? हे त्या मूर्ख अडाणी माणसाला कसं समजणार? आणि आपण फक्त बातम्या पाहणार आणि त्या नवऱ्याला कडक शिक्षा वगैरे करा असं मनोमन म्हणून पुन्हा दुसऱ्या बातमीकडे वळणार. अहो, स्वतंत्रपूर्व काळात आपल्याकडे समाज सुधारक होते ज्यांनी समाजातील अनिष्ट रूढी परंपरा बंद केल्या, जसं की सतीप्रथा असेल, केशवपण आणि महिलांना शिक्षण, विधवा विवाह यासारख्या गोष्टी ज्यांनी जनजागृतीच्या माध्यमातून समाजाला बदलवायला भाग पाडल्या. आज देखील समाजात बऱ्याचशा गोष्टीबाबत चर्चा होणं गरजेचं आहे असं मला वाटतं. त्यामुळेच मित्रांनो, मी नवीन चॅनल सुरू केला आहे मुक्ता नितीन नावाचा.
ज्यावर समाजात घडणाऱ्या चांगल्या वाईट गोष्टीवर आम्ही आमचं मत मांडणार आहोत आणि त्यावर मला तुमचं मार्गदर्शन देखील पाहिजे. कसं आहे ना, विचारांची देवाणघेवाण होणं महत्त्वाचं आहे. नुकताच मी नवीन चॅनलवर व्हिडिओ टाकला आहे. या चॅनलवर तर तुम्ही मला भरभरून प्रेम दिलत, छोटा भाऊ समजून मार्गदर्शन केलं. तसंच या दुसऱ्या चॅनलवर देखील मला तुमचं प्रेम आणि मार्गदर्शन हवं आहे. तुम्हाला जर वाटत असेल की मी काहीतरी चांगलं करेल तर नक्कीच आपल्या या मुक्ता नितीन नावाच्या दुसऱ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि हो, जे माझे बंधू भगिनी त्या चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांनी त्या चॅनलवरील व्हिडिओमध्ये कमेंट करून मला नक्की कळवा. धन्यवाद.